Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नकली औषधे विकणाऱ्या नारायणगाव येथील हर्षली कृषी उद्योग या दुकानावर पोलिसांनी टाकला छापा. नारायणगाव येथील हर्षली कृषी उद्योग हे कृषी औषधांसाठी प्रसिद्ध दुकान आहे. या खत व औषधांच्या दुकानावर नारायणगाव पोलिसांनी छापा टाकण्यात आला. यामध्ये ब्रँडेड कंपन्यांची मोठ्या प्रमाणात नकली औषधे सापडल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. नारायणगाव पोलिसांनी याबाबत हर्षली कृषी उद्योग या दुकानाचे मालक नारायण तानाजी आरोठे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार नारायणगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर दुकानामध्ये नारायण तानाजी आरोठे यांनी कंपनीचा सुपर शक्ती कॉम्बाईल या औषधाचा हुबहू नकली साठा करून ठेवला होता. गोदरेज कंपनीच्या प्रतिनिधीने नारायणगाव पोलिसांच्या मदतीने हर्षली कृषी उद्योग या दुकानामध्ये जाऊन कारवाई केली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.